नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत पाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो साहारा समाचारवरती. विदर्भाचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं नंदनवन म्हणून ओळखलं असणाऱ्या चिखलदऱ्यात पावसाळ्याला सुरुवात होताच मोठ्या प्रमाणात नागरिकांनी, पर्यटकांनी गर्दी वाढवली आहे. चिखलदरा येथे अनेक सुप्रसिद्ध असे विविध ठिकाण हे निहाळण्याजोगे, पाहण्याजोगे आहेत. चिखलदऱ्याला संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील कानाकोपऱ्यातून पर्यटक येत असतात. अशातच भीमकुंड येथे सायकलिंगसाठी जे सेवा आहे ते उपलब्ध करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात आनंद पर्यटक घेत आहेत. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे थेट चिखलदरावरून संपूर्ण आढावा. पाहूया या बातमीचं सविस्तर.
महाराष्ट्रातील विदर्भाचे नंदनवन मानल्या जाणाऱ्या चिखलदरा, या चिखलदरा पर्यटन स्थळाला जागतिक दर्जा मिळालेला आहे आणि आज चिखलदरा पर्यटन स्थळ या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झालेला आहे. आणि आज बघतो आहोत की पावसाळा लागला की पावसाळ्यामध्ये पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत राहते आणि आज पावसाळा सुरू झालेला आहे. आपण बघतो आहोत की आपण या भीमकुंड या ठिकाणी आलेलो आहोत आणि भीमकुंडामध्ये आता धबधब्याला सुरुवात झालेली आहे आणि भीमकुंडावर पर्यटकांची गर्दी मोठ्या उत्साहात, मोठ्या प्रमाणात वाढती वाढती दिसत आहे आपल्याला. आणि त्यासाठी पार्किंग आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात येत आहे. आणि अशातच भीमकुंडावर आता नुकतेच नवीन आधुनिकीकरण करून इथे सायकलिंग वाक आणि एक सिंगल वाकचा आपण पाहतो, आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहोत की याच्यामध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात उत्साहात आणि आपल्याला आनंद साजरा करतात. अशातच आपल्यासोबत या स्थळाचे जे जे हे आहेत, संचालक आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. कैसा आहे, काय काय म्हटलं हे, म्हणजे याला काय म्हणतात?
आपल्या इथे तीन ॲक्टिव्हिटी झालेल्या आहे भीमकुंडला. झिपलाईन आहे 520 मीटरची, स्काय सायकल आहे 340 मीटरची आणि हा आहे जायंट स्विंग जो 18 मीटरचा आहे. अशा तीन ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी आपल्या पार्कमध्ये तयार झालेल्या आहे. म्हणजे भीमकुंड ॲडव्हेंचर पार्क असं आम्ही आता नाव दिलेलं आहे.
काय पर्यटकांचा काय उत्साह आहे यामध्ये? काय पर्यटक मोठ्या प्रमाणात?
आता पावसाळ्यात तशी पण चिखलदऱ्याला गर्दी असते आणि चिखलदऱ्यात एक पर्वणी म्हणून आता ॲडव्हेंचर पण चांगल्या मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे, तर पर्यटकांचा चांगला प्रतिसाद.
आता पावसाळा सुरुवात झालेला आहे, पर्यटकांची गर्दी वाढती आहे आणि आपण बघतो आहोत की अनेक पर्यटक येऊन राहिले.
हो हो, आता वाढते गर्दी.
आपल्यासोबत ज्या स्कायवॉकचा यांनी जे प्रयोग केलेला आहे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद आहे. कैसा लगा आप जो यहाँ पे आए, कहाँ से आए?
हम यवतमाळ जिले से.
यवतमाळ वाले आपण?
यवतमाळ यवतमाळ नाही, यवतमाळ जिल्हा आहे, गाव मांजर्डा आहे, पोस्ट अकोला बाजार आहे, जिल्हा यवतमाळ.
आपण आता या पर्यटनाचा आनंद घेतला आहे, कसं वाटलं तुम्हाला हे?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर एक्सपिरियन्स घेतलेला आहे. असं वाटत होतं की खूप असं की पायाखालची
थरारक प्रकार आहे.
थरारक प्रकार आहे बा आणि खूप कसं तरी वाटन बा, पायाला घाम वगैरे फुटेल असं तर काहीतरी वाटत होतं, पण तसं काहीच नाही.
प्रथमच प्रयोग केला का आपण?
हो, प्रथम, फर्स्ट.
प्रथम प्रयोग केला, मग कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, खूप मस्त.
काय वाटते, थरारक प्रकार आहे, आपल्याला आनंद घेताना आपण जाऊन आले आहे, तिथं लोक घबरावतात.
आता आल्याच्या नंतर तिथून बघत होतो आम्ही, बघितल्याच्या नंतर तर असं वाटत होतं, खाली बघितल्याच्या नंतर पायाला गरमी येण्याबिना राहणार नाही. पण वरून गेलो आणि तिथपर्यंतच जी काही भीती होती मनामध्ये तेवढीच होती. ज्यावेळेस आपल्या तोंडातून आवाज निघतो त्यावेळेस आपली भीती क्लिअरली चालली जाते, संपून जाते आणि आपण
संपून जाते, म्हणजे जीव मुठीत घेऊन आपण जातो, पण तरी पण तुम्हाला आनंद आला.
आनंद इतका येते की जीवनात असा फर्स्ट टाइम केल्याच्या फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम केल्याच्या नंतर असं वाटते की एनी टाइम करावं.
पर्यटकाला काय सांगणार आपण?
पर्यटकाला हेच सांगणार आहे की आवर्जून या गोष्टी शिकून म्हणजे करून घ्यावं, कारण की जीवन एकदाच मिळते, जे काही करणं आहे.
चिखलदरा ठिकाणी आपण आले आहात यवतमाळवरून, यवतमाळ जिल्ह्यातून, काय कसं वाटलं तुम्हाला?
हो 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 खूप म्हणजे दरवर्षीच येणाऱ्या हे राहते आपला इथं इथे चिखलदरा येण्यासाठी आणि या म्हणजे या वर्षीच हे आपल्याला जे एक्सपिरियन्स आहे हे यावर्षी घेण्याचा आपल्याला मिळाला.
ज्या लहान मुलींनी स्काय सायकलचा आनंद घेतला आणि पर्यटक म्हणून ते इथं आलेले आहेत, आपण कुठून आले आहात?
चंद्रपूर.
चंद्रपूर. आपण स्काय सायकलमध्ये इतक्या लांबपर्यंत गेले आहात, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान आणि म्हणजे निसर्गाचा आनंद घ्यायला भेटला.
प्रथमच आपण आले आहे का?
हो, पहिल्यांदाच आलो.
स्काय सायकल प्रथम केला?
काय?
प्रथमच काय केलं तुम्ही?
हो, पहिल्यांदाच केलं. मनात खूप भीती होती, पण गेलो आणि मधात दोनदा सायकल बंद पडली, पण दादांनी हेल्प केली आणि छान वाटलं.
तुम्ही पण गेलात काय?
हो, केलं. फार खूप छान वाटली, मज्जा आली. इतकं निसर्गरम्य वातावरण याच्यामध्ये एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे. नक्की या तुम्ही पण एक्सपिरियन्स घ्या. सेफ्टी आहे, आपल्या रिस्कवर आहे, पण खूप जास्त सेफ्टी आहे, काही टेन्शन नाही.
बघतो आपण की सायकलिंग वाक आणि वरतून जे वाक आहे ते करत आहेत आणि यामध्ये जीव धोक्यात घालून पर्यटक आपल्याला म्हणजे पर्यटनाचा आनंद घेत आहे. आणि अशातच आपण सायकलिंग वाक करताना जवळपास 1200 फूट दरीच्या वरती यांनी सायकलिंग वाक केलेला आहे आणि तारावर सायकलची कसरत आणि या कसरतमध्ये पर्यटक आपल्याला जीव धोक्यात घेऊन आणि शांततेनं पर्यटनाचा आनंद घेत आहे. आपण बघत आहोत चिखलदऱ्यामध्ये, चिखलदरा हे आधुनिक आहे आणि अनेक ठिकाणी बघायला भेटते, जे बघा आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघत आहे अनेक पर्यटकांसाठी एक आनंद आणि चिखलदऱ्यामध्ये असा पर्यटन स्थळ झालेला आहे की जे पर्यटकांसाठी वेगवेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सायकलिंग वाक आणि यामध्ये आपण बघत आहे की धबधबा चालू आहे आणि खूप मोठी दरी आहे, जवळपास 1200 ते 1500 जवळपास फूट खोल दरीत त्याच्या उंच याच्यावरून हे तारामध्ये ते सायकलिंग वाक आहे आणि या पर्यटक यामध्ये येतात आणि या सायकलिंग वाकचा आनंद घेतात. आपल्यासोबत आताच नुकतेच सायकलिंग वाक करून आलेले पर्यटक आहे आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल आपण ते आनंद घेतला आपल्या सायकलिंग वाकचा, कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर. मजा आली. आणि एक झालं तर आपल्या इथं समजा या गोष्टी चालू झाल्या म्हणजे बाहेर असं दूर जाऊन असं हे ॲडव्हेंचर आपल्या इथं उपलब्ध झालं, चांगलंच होईल.
आता सुद्धा स्कायवॉक मोठ्या प्रमाणात होणार आहे, पण स्कायवॉक कुठेतरी थांबला आहे आणि जर का स्कायवॉक चालू झाला तर पर्यटनाला खूप मोठा दर्जा मिळेल. आपल्याला काय वाटतं?
चांगल्या गोष्टी आहेत. आपल्या जवळपासच्या जे ग्रामीण लोक आहेत इथं.
आज भीमकुंडामध्ये जे यांनी उपलब्ध करून दिलेला आहे, पर्यटक यांचा आनंद घेत आहे.
हो हो.
कसं वाटलं तुम्हाला हे आता तुम्ही सायकलिंग केली तर?
चांगलं वाटलं एक नंबर.
ओके, आपण बघतो आहोत की चिखलदऱ्यामध्ये, चिखलदरा हा नंदनवन म्हणजे विदर्भाचा नंदनवन आहे आणि चिखलदऱ्यामध्ये आज संपूर्ण वातावरण एकदम हे झालेलं आहे आणि पाऊस आल्या कारणाने आज संपूर्ण पर्यटकांची गर्दी आपल्याला चिखलदऱ्यामध्ये पाहायला मिळत आहे. आणि भीमकुंड असा जो पॉईंट आहे, ह्या भीमकुंडाचा मोठा इतिहास आहे की आपण इथं जेव्हा पांडव ज्यावेळेस अज्ञातवासात होते आणि जवळपास अज्ञातवास असताना इथे भीमकुंडापासून जवळपास चिखलदऱ्यापासून वैराट हे 12 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि वैराट राजापाशी भीमराजांनी म्हणजे जे अर्जुन होते, पांडव होते, ते पांडवांनी इथं नोकरी केलेली होती आणि या इथं असताना म्हणजे कीचकाचा वध केलेला होता आणि कीचकाचा वध करून या दरीमध्ये फेकलेला होता. ती दरी आपण सुद्धा दाखवणार आहे. भीमकुंड अशी दरी आहे की त्या भीमकुंड म्हणजे भीमाच्या नावाने ओळखला जातो आणि कीचक राजाचा वध केलेला होता आणि या दरीमध्ये त्यांना फेकून दिलेला होता. त्यामुळं इथं भीमकुंड असा हे प्रचलित झालेला होता आणि आज भीमकुंड हे मोठा पर्यटन स्थळाचा मोठा हे झालेला आहे. आणि आपण बघतो आहोत की आपण या भीमकुंडामध्ये आज धबधबा आहे आणि धबधब्यामध्ये आपण इतक्या मोठ्या आतमध्ये कीचक राजाचा वध झालेला होता आणि हेच ते भीमकुंड आहे की या भीमकुंडाला नावलौकिक झालेला आहे आणि या भीमकुंड म्हणून या पर्यटन स्थळाला मोठा दर्जा मिळालेला आहे आणि या भीमकुंडामध्ये अनेक पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक पर्यटक आलेले आहे आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण पाहत आहे. अनेक अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जसा उटी आहे, जसा मोठमोठे जम्मू काश्मीर आहे, जम्मू काश्मीर नंदनवन मानला जातो, आपण तसाच विदर्भाचा नंदनवन हे चिखलदरा मानला जातो आणि चिखलदऱ्यातील येथील पर्यटकांची वाढती गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. पर्यटक आलेले आहे. तर सर, काय कुठून आले आपण?
अमरावतीवरनं.
कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान.
आता पावसाळा चालू झालेला आहे, हिरवं हिरवं हे झालेलं आहे.
एकदम छान.
भीमकुंड कसं वाटलं तुम्हाला?
एकदम एक नंबर. इथं सायकलिंग वगैरे आहे, इथे हे आहे रोप वगैरे लागलेले, नवीन लागले आहे आणि एकदम सगळ्यांनी यावं इथे, हे करावं सायकलिंग वगैरे अशी.
नवीनच प्रयोग झाले सायकलिंग काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
चिखलदरा पर्यटन म्हणून एक चांगलं स्थळ आहे महाराष्ट्रामधून, अमरावती जिल्ह्यामधून तर सर्वात मेन.
आप यहाँ पे लोकल है, क्या करते आप?
मैं यहीं लोकल हूँ। मैं कुछ नहीं, फोटो निकालता हूँ।
फोटो निकालते हैं. ये गिटार दिख रही है आपके पास, बजाते क्या?
हाँ, ये बजाने के लिए ना लोगों को।
बजा के दिखा सकते क्या थोड़ा?
नहीं नहीं, लोग बजाते हैं, मैं नहीं बजाता।
लोग बजाते, लोगों के लिए ये भी सुविधा है.
हाँ, सुविधा है.
हे अशा पर्यटकांचा हे आहे. आपल्यासोबत जिप्सीमध्ये आपण बघताय की अनेक पर्यटक इथे येत आहे आणि अनेक पर्यटकांच्या माध्यमातून जिप्स्या वगैरे इथे चालू झालेल्या आहे. आपण कॅमेऱ्यामध्ये दाखवणार आहे, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. आज भीमकुंड या पॉईंटवर म्हणजे मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे आणि पर्यटक इथं आलेले आहेत. कैसा लगा जिप्सी में आप कहाँ से आहे?
क्या पता इनको पूछो.
कुठून आले आपण?
नागपूर.
हा, नागपूर.
नागपूर.
कसं वाटलं तुम्हाला या चिखलदऱ्यामध्ये आले तर?
बहुत सही.
आपण जिप्सीचे जे आहे तिथं जे पर्यटकांसाठी जे सेवा उपलब्ध करून देतात पर्यटकांचे, आता जे जिप्सीचे चालक आहेत, काय म्हणते पावसाळा चालू झालेला आहे आणि गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान. कारण की आतापर्यंत काहीच नव्हतं ना, आता सीझन लागलेला आहे.
म्हणजे पूर्ण उन्हाळाभर जर गेला, उन्हाळाभर हे होता, आता सीझन लागलेला आहे आणि पाऊस चालू झालेला आहे आणि पर्यटकांची गर्दी वाढली, त्याच्यामुळं रोजगारावरही तुमच्या रोजगार
हो हो, बिलकुल. हो, आता रोजगार मिळाला आहे, नाही तर आम्ही 4 महिन्यापासून एकदम बिलकुल खाली होतो.
4 महिन्यापासून.
हो.
हे एक चिखलदरा तालुक्यातला म्हणजे चिखलदरा याच्यातला पर्यटन स्थळाचा एक पॉईंट आहे या भीमकुंड, आणि भीमकुंडाची संपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. अनेक पॉईंट आहेत, पहाजोगते पॉईंट आहेत जिथं की चिखलदऱ्यामध्ये देवी पॉईंट आहे, मालवीय पॉईंट आहे, अनेक पॉईंट आहेत आणि अनेक पॉईंट म्हणून हे जो भीमकुंड आहे, भीमकुंडाचा एक इतिहास आहे की इथं पांडवकालीन इतिहास आहे आणि भीमाने किचक राजाचा वध केला होता आणि या दरीमध्ये फेकलेला होता आणि त्यामुळेच भीमकुंड हा नाव पडलेला होता. आणि या भीमकुंड पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील पर्यटकांची गर्दी होत राहते आणि पर्यटक आज पावसाळा लागलेला आहे आणि सुरुवात झालेली आहे. पर्यटकांची गर्दी आज मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. रविवार आणि शनिवार मोठ्या प्रमाणात, याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात राहतो. मात्र आता पावसाळाभर पर्यटकांची गर्दी राहणार आहे चिखलदरा पाहण्यासाठी आणि संपूर्ण चिखलदऱ्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येत आहेत. सारा समाज नीरज भारत, रुपेश फरगुंडे, अमरावती.